राष्ट्रवादीच्या सभेत राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष इलियास नायकवाडी बोलत असताना त्यांचा तोल ढळल्याचं दिसून आलं. आघाडीच्या जागा वाटपावरून नायकवाडी यांनी चक्क लग्नाच्या पहिल्या रात्रीचं उदाहरण दिलं आणि तेही महिला पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत. या उदाहरणामुळे उपस्थित महिला पदाधिकारी चांगल्याच अवाक झाल्या. पाहूया नायकवाडी नेमकं काय म्हणाले.
लग्न झालं, नवरा बायको आले, नवरा बायको त्यांच्या त्यांच्या खोलीत जातात, बाकीची माणसं घरात असतात, पाठ राखीन त्यांनी बाहेर थांबायचं असते. पाठ राखीने दार उघडून काय चाललंय म्हणून बघायचं काय काम आहे का? आणि पवार साहेब आहेत, त्यांच्यावरच्या माणसं आहेत, त्यांचे ते निर्णय करतात ना, काय करायचं ते झाल्यानंतर आपल्याला कळतंय ना. आपण काय झालंय म्हणून का म्हणून विचारताय, काय होतंय ते होतंय, पण आजारी होते एवढं समजून चाला ना.
दरम्यान सामाजिक कार्यकर्त्या वर्षा देशपांडे आणि ज्योत्स्ना विस्पुते यांनी इलियास नायकवाडी यांच्यावर जोरदार टीका केली.
पहिली गोष्ट मी एक स्पष्ट करू इच्छिते की कोणताही पक्ष असला तरी त्याचे तत्व असतं की कोणताही पक्ष हा अशा प्रकारची शिकवणूक कधी देत नाही की तुम्ही महिलांविषयी काय बोलावं. दुसरी गोष्ट, ते जे बोलले ते त्यांच्या वैयक्तिक स्तरावरती ते बोलताय. ते एका पक्षाचे पदाधिकारी असताना त्यांची जबाबदारी की आपण असं बेताल वक्तव्य करून चालणार नाही. राज्य महिला आयोग सदस्य या नात्याने मी सुद्धा महिलांचीच बाजू घेणार आणि कारण हा महिलांच्या सन्मानाचा आणि अस्तित्वाचा प्रश्न असतो आणि आयोग हा नेहमी महिलांच्या सन्मान आणि अस्तित्वाचा विचार करतोच करतो. अशा पद्धतीचं वक्तव्य जर हे लोक सुरुवातीच्या सभांमध्ये करतायत तर याच्या पुढे जसं जसं निवडणुकीचे रंग वाढत जातील ते कदाचित त्याही पुढचं बोलतील. या गोष्टींना आत्ताच लगाम घातला पाहिजे.
काय हे निवडून येतात, राज्यघटनेची शपथ घेतात, पण एका पुरुषसत्ताक आणि या पद्धतीच्या जोक्स करणं, या पद्धतीचं बोलणं, त्यामध्ये त्यांना पुरुषार्थ वाटतो. ही ह्या समाजातली अवस्था आहे आणि अशा समाजातले लोक निवडून येतात, नेते बनतात आणि उदाहरणं देतानाही असलं घाणेरडं बोलतात आणि घटनेची शपथ घेतात की जी राज्यघटना असं सांगते की धर्म, जात, लिंगभेद केला जाणार नाही, सर्वांना डिग्निटीने आणि समानतेने आणि इक्वॅलिटीने वागवलं जाईल, सर्वांना विकासाच्या समान संधी मिळतील. त्यामुळे हा राज्यघटनेची जी शपथ घेऊन हे आमदार खासदार बनतात त्याचं ह्यांनी हनन केलेलं आहे आणि म्हणून अशांना अपात्र ठरवलं पाहिजे निवडणुकीला उभे राहण्यासाठी.
राजकारणी मंडळी.